नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बंदीपासून बैलगाडी क्षेत्र सुरू करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे दिलदार व्यक्तिमत्व, संयमी नेतृत्व nitin aaba shevale यांनी काल ओम या बैलाची खरेदी केली आहे. हिंदकेसरी bavrya बैलाचे मालक nitin aaba यांनी ओमची खरेदी जालना गावापासून 30-40 किलोमीटर असणाऱ्या कानपुडी गावातून ओमची खरेदी केली आहे. तब्बल 7,41,000 ओम nitin aabani घेतला आहे. ओमची आपण जर जात बघायला गेलो तर क्रॉस म्हैसुरी जातीचा हा नंदी आहे. बावऱ्याच्या पावलांवरती पावलं ठेवून नक्कीच ओम यापुढे भविष्यात nitin aabanचं नाव बैलगाडी क्षेत्रात कायम टॉपला ठेवेल. आणि मित्रांनो, खूप लोकांना आतुरता होती ती nitin aabanच्या मुलाखतीची, कारण nitin aabanचा माळशिरस हिंदकेसरी, पेडगाव हिंदकेसरी, वडकी हिंदकेसरी bavrya मैदानात दिसत नव्हता. आणि मित्रांनो, काल शेवटी nitin aabanची मुलाखत झाली. आबांनी सांगितलं की फुरसुंगी मैदानात बावऱ्याला दुखापत झाली होती, परंतु काल झालेल्या अजितदा केसरी मैदानात बावऱ्याचा फेरा काढला आहे, अशा अपडेट nitin aabani दिली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हिंदकेसरी bavrya पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी येईल आणि nitin aabanची नवीन खरेदी ओमसुद्धा भविष्यात मैदान गाजवेल आणि nitin aabanचं नाव कायम टॉपलाच ठेवतील हे दोन्ही नंदी. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि येणाऱ्या आगामी मैदानात bavrya कधी पळणार आहे ती सुद्धा अपडेट मी तुम्हाला देईलच. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय गाईज, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.